Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. मुंबई पासिंग असणाऱ्या एका गाडीमधून मोठ्या प्रमाणात कचरा टाकून एक व्यक्ती शहर अस्वच्छ करत असल्याचं लक्षात आलं. लगेचच दहिवली येथील गीतेश दिघे, आकुर्ले येथील हर्षद मोरे आणि लाखरण येथील गोपाल शेलार या तीन मित्रांनी रस्त्यावर कचरा टाकण्याविषयी त्या व्यक्तीला खडसावून विचारलं. उलट तोंडी उत्तर देत जिथे कचरा दिसेल तिथे टाकणारच ना असं म्हणत त्या व्यक्तीने सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिक तरुणांनी कचरा योग्य त्या ठिकाणी कचरा पेटीतच टाका अशी तंबी त्या व्यक्तीला दिली. आमचं शहर बकाल करू नका, सहकार्य करा असं म्हणत स्थानिक तरुणांनी संपूर्ण कचरा पुन्हा गाडीत भरून न्यायला लावला. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या त्या व्यक्तीचं नाव समजू शकलं नसलं तरी गाडी नंबरवरून त्या व्यक्तीवर आणि जिथून कचरा आणला जातोय अशा मालकावर कारवाई करण्याची मागणी आता लोकांनी केलेली आहे. दरम्यान रस्त्यावर टाकलेला कचरा पुन्हा आलिशान गाडीतून घरी न्यावा लागल्यानं कचरा करणाऱ्या व्यक्तीचा मात्र सोशल मीडियावर कचरा झालेला आहे. दरम्यान गीतेश दिघे, हर्षल मोरे आणि गोपाल शेलार यांच्या प्रयत्नांचं आणि शहर स्वच्छतेसाठी असलेल्या मेहनतीचं कौतुक होत आहे.
कचरा जहाँ देखे वहीं बोलेगा ना.
आप जैसे आदमी गंदा करते हो इधर आके.
चलो मैं नगर वन के काम पे चलो पास.
अरे साहब, इतना कचरा है काहे के लिए?
है ना तूने फिर घर नहीं तो क्या डांट जा रहा है ना?
अरे डाला तो भर रहा हूँ, वापस रिटर्न ले रहा हूँ. नहीं अरे भाई, कोई भी कचरा देखेगा वहीं डालेगा ना.
ये भाई साहब देगा तो दूसरा होता. अरे तुम डालेगा क्या?
नहीं नहीं, मैं कचरा नहीं.
फिर?
अरे यातून असे टाकून जातात किती तमाशा बना के रखा है खाली उधर.
क्या अभी भर रहा हूँ कचरा तो
भर रहा हूँ तो क्या भरना पड़ा, पूरा उठाऊंगा, ज्यादा बात मत करो, तो वो भी उठाऊंगा. आप लोग जैसा आदमी आते हैं ना, इधर करके जाते हो, इधर गंदा करके. भरो सब, लेके जाओ घर.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. Karjat Superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.